वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे उद्या रात्री मुंबईमध्ये बैठक घेणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी बैठकीचं निमंत्रण दिलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील लोकसभा जागा वाटपाबाबत उद्या रात्री अंतिम निर्णय होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि या बैठकीत ते महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सोडवणार का याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J P Nadda यांचा सुद्धा आज नागपूर दौरा रद्द करण्यात आलेला आहे. नागपुरातील नमो राष्ट्रीय युवा संमेलनामध्ये भाजप नेत्या स्मृती इराणी या सहभागी होणार असल्याचं कळतंय. दिल्लीमध्ये भाजपच्या केंद्रीय संसदीय मंडळाची बैठक होत असल्यामुळे नड्डा यांचा हा दौरा रद्द झाल्याची माहिती आहे. तर आज नागपुरात J P Nadda हे येणार होते आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये नवनीत राणांचा प्रवेश होणार होता अशी ही चर्चा होती. मात्र जे पी नड्डांचा हा दौरा आता रद्द झालाय.